जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. तर जशी आपल्या पायाला घाण लागू देऊ नये म्हणून आपण जपत असतो, तशीच आपल्याला मन आपल्या मनाला घाण लागू देऊ नये म्हणूनच सुद्धा आपण जपलं पाहिजे. तर मनाला घाण लागू देऊ नये मग म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर आपण उपासना केली पाहिजे, आपण सेवा केली पाहिजे, आपण अध्यात्म केलं पाहिजे. तर तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं समजलंच असेल की मला कुठला आज व्हिडिओमध्ये काय म्हणायचं आहे ते. तर स्वामींचे अकरा गुरुवार कसे करावेत. भरपूर जणांनी आतापर्यंतचे व्हिडिओ बघितले असतील स्वामींचे अकरा गुरुवार कसे करावे, परंतु आजचा व्हिडिओ माझा हा तुम्ही संपूर्ण बघा, कारण की आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार केल्यानंतर तुम्हाला त्याची शंभर टक्के फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. माझा संपूर्ण व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओच्या प्रत्येक शेवटपर्यंत, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मी इत्यंभूत सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आत्तापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि सुंदर सुंदर कमेंट्स करण्याचा प्रयत्न करा करा. लाईक कमेंट्स नाही केली तरी चालेल, पण लाईक करण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ जर आवडला असेल तर. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत, म्हणून परंतु तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत कोणीही दिली नसेल तशी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि ही सेवा केल्यानंतर तुम्हाला आवश्यक फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत अकरा गुरुवार करायचे असतात. खूप जणांच्या मनामध्ये अशी इच्छा आहे की महाराजांचे मला अकरा गुरुवार करायचे स्वामी महाराजांचे, पण ते गुरुवार कसे करावे, कुठून सुरुवात करावी, तर गुरुवार कसे करावे, का करावे, त्याचा संकल्प कसा करावा, उद्यापन कसं करावं, उपवास करावा का नाही करावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर स्वामींचे अकरा गुरुवार करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर बुधवारी गुरुवारी आपल्याला गुरुवार करण्याच्या अगोदर बुधवारी तुमच्या आजूबाजूच्या मंदिरामध्ये स्वामी केंद्र असेल, दत्त मंदिर असेल, स्वामींचा मठ असेल, तर तुम्हाला तिथं जायचं आहे बुधवारच्या दिवशी. बुधवारी नाही जमलं तर गुरुवारी सकाळी सकाळमध्ये पहिले जाऊन या. स्वामींना एक श्रीफळ घेऊन जा, त्याची शेंडी चुट्टी अजिबात काढू नका, संपूर्ण श्रीफळ, संपूर्ण नारळ घेऊन जा, त्याच्यावर खडीसाखरेची पाच रुपयाची पुडी मिळते, ती पुडी ठेवा आणि स्वामींच्या पुढे शेंडी स्वामींसमोर करा आणि स्वामींना म्हणा, दत्त महाराजांना म्हणा की महाराज उद्यापासून मी तुमच्या गुरुवाराला सुरुवात करीत आहे, तर माझ्या गुरुवार करण्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं विघ्न आणू नका आणि माझे गुरुवार तुम्ही व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, ही मी तुम्हाला विनंती करते. असं म्हणून तो स्वामींना मुजरा करून, दत्त महाराजांना मुजरा करून तुम्ही घरी परत या. दुसऱ्या दिवशी असतो गुरुवार. गुरुवारी सुचिरभूत होऊन स्वच्छ कपडे घालून तुम्हाला आता सेवा कशी करायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर सगळी सेवा गुरुवारीच करून घ्यायची असेल तर तुम्ही संपूर्ण सकाळीच करून घ्यायची असेल तर तुम्ही संपूर्ण सेवा सकाळी करून घ्या.
तुम्हाला जर टप्प्याटप्प्याने करायची असेल तर टप्प्याटप्प्याने सुद्धा करू शकतात. आता सगळ्यात सकाळी उठल्यानंतर सगळं स्नान वगैरे केल्यानंतर तुम्हाला घरातली जी देवपूजा करायची असेल तुमची पूर्ण देवपूजा करून घ्यायची. आता तुम्हाला मांडायचा आहे पाट. पाट मांडण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, लादी पुसून घ्यायची. लादी पुसत असताना तुम्हाला त्याच्यात गोमूत्र टाकायचं आहे किंवा जर तुम्हाला लादीमध्ये पाणीमध्ये जर गोमूत्र नाही टाकायचं आहे तर तुम्ही जिथं पाट मांडणार आहे तिथं पूर्ण घराला तुम्ही त्या जागेला शुद्ध करून घ्यायचं. गोमूत्राने पूर्ण त्याची शुद्धी करून घ्यायची. गोमूत्र हे घरामध्ये शिंपडलंच गेलं पाहिजे त्या दिवशी, गुरुवारच्या अकरा गुरुवारी करतोय तर त्या दिवशी गोमूत्र शिंपडलंच गेलं पाहिजे. आता तुम्ही म्हणणार की आमच्याकडे गोमूत्र नाही, तर पतंजलीच्या कुठल्याही स्टोअरमध्ये तुम्हाला गोमूत्र मिळून जाईल. असं काही नाही की ते गावाकडेच मिळतं. शुद्ध गोमूत्र हे पतंजलीच्या स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही गोमूत्राने पूर्ण घराची शुद्धी करून घ्यायची. आपल्या पण अंगावर पूर्ण गोमूत्र मारून घ्यायचं, आपल्याला पण शुद्ध करून घ्यायचं. आता पाट मांडायचा आहे तुम्हाला. पाट मांडण्याच्या अगोदर ज्या जागेला तुम्ही पाट मांडणार आहे पूर्व पश्चिम करून तुम्ही पाट मांडू शकता. दक्षिणेला पाट मांडायचा नाही. पूर्व पश्चिम करून तुम्ही पाट मांडा. पाट मांडण्याच्या अगोदर तुमच्याकडे चौरंग असेल चौरंग ठेवा, पाट असेल पाट ठेवा. पाट मांडण्याच्या अगोदर शुद्धी केल्यानंतर तिथं कुंकवाने स्वस्तिक करून घ्या. कुंकवाने स्वस्तिक केल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्या. त्याच्यावर पाट ठेवा किंवा चौरंग ठेवा. त्याच्यावर स्वच्छ असा वस्त्र अंथरा. काळं सोडून तुम्ही कुठलंही वस्त्र अंथरू शकतात. आता पाट कसा मांडावा, तर पाट मांडत असताना तुम्ही ज्या गुरूंची सेवा करताय, तुम्ही ज्या देवाची सेवा करताय त्या देवाचा फोटो असणं तुमच्याकडे इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे. मग तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती असेल तरी चालेल, पण फोटो मूर्ती असणं आवश्यक आहे. नसेल तर एक गुरुवार लेट करा सेवा, एक गुरुवाराला सुरुवात लेट करा, पण तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. तर पहिले पाटावर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवा आणि त्यानंतर मंगल कलश स्थापन करायचा आहे आपल्याला. मंगल कलश कलशाची स्थापना काय कशी करायची हे तुम्हाला माहितीच आहे. नारळ कलश असं तर त्याची स्थापना करायची. पाट असा खूप मोठा मांडायचा नाहीये, साधा सोपा सरळ आपल्या सर्वसामान्य माणसाला परवडेल झेपेल अशीच आपल्याला सेवा करायची, असाच आपल्याला पाट मांडायचा आहे. खूप असं मोठं डेकोरेशन करायचं नाही, करायची असेल तर ती तुमची इच्छा. त्यानंतर महाराजांचा फोटो ठेवल्यानंतर मंगल कलश स्थापन करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> धूप दीप आरती नैवेद्य हे सगळं ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर एक फळ असेल, ना केळी सफरचंद कुठलंही एक फळ, एक दोन तीन चार पाच, तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे तुमच्या याच्याप्रमाणे तुम्हाला जर एक दोन फळ ठेवायचं असेल तर तुम्ही पाटावर फळ ठेवू शकता. आणि त्यानंतर नैवेद्याला महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य द्यायचा. खडीसाखर नसेल तर आपल्या घरातली साधी साखर असेल छोट्या वाटीमध्ये साखर फुटाणे, फुटाणे नसतील तर फक्त साखर असेल तरी चालेल. महाराजांना साखरेचा नैवेद्य घ्यावा. आणि त्यानंतर साखरेचा नैवेद्य ठेवत असताना तिथं मंडल करायचं. मंडल करताना मंडलावरती वाटी ठेवायची, त्याच्यावर एक तुळशीचं पान ठेवायचं आणि दुसऱ्या तुळशीच्या पानाने महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो. जसा आपला मंत्र असतो ओम प्राणाय स्वाहा अपनाय स्वाहा, तो मंत्र मंत्र म्हणून महाराजांना नैवेद्य दाखवायचा.
त्यानंतर तुम्हाला आता सेवेला सुरुवात करायची. तुम्हाला गुरुवारांना सुरुवात करण्याच्या पहिले तीन गोष्टी असणं तुमच्याकडे महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती. दुसरी गोष्ट म्हणजे हे स्वामी चरित्र सारामृताची पो ग्रंथ. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या केंद्रातनं घेऊ शकतात. आजूबाजू केंद्र नसेल तर तुम्हाला ॲमेझॉनवरनं सुद्धा मिळून जाईल. ॲमेझॉनवर नसेल तर तू ॲमेझॉनवर घेता येत नसेल तर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन गुरुपीठ, श्री गुरुपीठ म्हणून ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला स्वामी सेवा, जेवढ्या कुठल्या स्वामी सेवा आहेत सगळ्या त्या सेवा त्याच्यामध्ये भेटून जातील. प्ले स्टोअरमध्ये जाऊन श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे पूर्ण भेटून जातील. आणि माळ माळजप करत असताना तुमच्याकडे माळजप असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर नित्यसेवेचा हा ग्रंथ, आपला हा स्तोत्र व मंत्राचं जे पुस्तक आहे, हा पुस्तकसुद्धा हे हा ग्रंथ असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर हे दोघी पुस्तकं, हे दोघी ग्रंथ तुम्ही पाटावर ठेवा. मग हा ग्रंथ तुम्ही चौरंगवर ठेवला तरी चालेल किंवा सेपरेट पाठ केलं तरी चालेल. तर याची सुद्धा तिथं मांडणी करा. हे दोघी ग्रंथ तिथे ठेवायचे असतात. ही सगळी मांडणी झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढून घ्यायची, धूप धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं. हे झाल्यानंतर सकाळी तुम्हाला पहिली सेवा कोणती करायची? आता तुमचं म्हणणं आहे की मला तीन तीन वेळेस तीन सेवा करायच्या आहेत, म्हणजे तीन वेळेस माझ्याकडनं एकत्र एका बैठकीमध्ये सेवा होणार नाही, म्हणून मला थोडी थोडी सेवा करायची. तर सगळ्यात पहिली सेवा तुम्हाला करायची आहे, पाठ मांडल्यानंतर तुम्हाला पहिले संकल्प करायचा आहे. सकाळी पहिले संकल्प करायचा. संकल्प कसा करावा? आता संकल्प करणे आणि संकल्प सोडणे हे एकच आहे. कोणी म्हणतं संकल्प कसा करावा आणि संकल्प कसा सोडावा, परंतु संकल्प करणे आणि संकल्प सोडणे एकच आहे. संकल्प करायच्या पहिले पाठ मांडत असताना आपण आपलं आसन घ्यावं, स्वच्छ असं आपलं आसन घ्यावं. आसनाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आसन घेत असताना आसन टाकतो, आसनवर बसायच्या पहिले आपण आसनचा नमस्कार केला पाहिजे. आणि जेव्हा आपण संकल्प सोडतो तेव्हा आपल्या हाताखाली तांबाची डिश असावी, त्या डिशमध्ये आपण हातामध्ये पाणी घ्यावं, थोडंसं पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता घ्या, एक फूल घ्या आणि महाराजांना म्हणा, महाराजांच्या नजरेमध्ये नजर घालून म्हणा, संकल्प करा, महाराज मी राखी योगेश पाटील, मी ह्या या गोत्रातली आहे. आता माझं गो गोत्र शांडिल्य, तर मी म्हणते मी शांडिल्य या गोत्रातली आहे. तुम्हाला तुमचं गोत्र असणं माहीत असणं महत्त्वाचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप म्हणून सुद्धा म्हणू शकतात. तर मी Rakhi Patil पूर्ण नाव म्हणायचं, मी माझं गोत्र शांडिल्य आहे, माझं गोत्र कश्यप आहे, तर मी आजपासून तुमच्या गुरुवारांना सुरुवात करीत आहे. तर माझ्या गुरुवारांना कुठल्याही प्रकारची बाधा येऊ देऊ नका, कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नका देऊ, निर्विघ्नपणे माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. आणि महाराजांना ही सुद्धा विनंती करा की महाराज जेव्हाही मी सेवेला बसेल तेव्हा तुम्ही माझ्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने येण्याचा प्रयत्न करा, असं महाराजांना म्हणत जा. जेव्हाही आपण सेवेला बसतो तेव्हा रोज प्रत्येक वेळेस आपण सेवा करतो प्रत्येक गुरुवारी, त्यावेळेस महाराजांना म्हणा की सूक्ष्म रूपाने तुम्ही माझ्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करा, मी कुठली सेवा करते हे बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा, <clears throat> अशी महाराजांना विनंती करा.
आणि त्यानंतर असं, आणि तुमच्या तुम्हाला तुम्ही हे गुरुवार कशासाठी करताय, हे गुरुवार तुम्ही का करताय, तुमचं सुख दुःख हे महाराजांसमोर सांगा, महाराजांना ते तुमचं कारण सांगा, तुमचं इंटेन्शन सांगा की मी हे गुरुवार का करते. असं सगळं महाराजांशी हितगुज केल्यानंतर तो जो संकल्प असतो तो तांब्याच्या डिशमध्ये सोडायचा, त्याच्यावर पाणी टाकायचं, हात धुवून वगैरे स्वच्छ हात पुसून घ्यायचा. त्यानंतर ते पाणी तुळशी तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकू शकतात. आता झाला तुमचा संकल्प. आता तुम्हाला बसायचं आहे पा पारायण करायला, गुरुवारची पोथी वाचायला तुम्हाला बसायचं आहे, ग्रंथ वाचायला तुम्हाला बसायचं आहे. त्याच्या अगोदर वाचण्याच्या पहिले तुम्हाला तुमच्या मनाची स्वतःची शुद्धी करून घ्यायची आहे. कुठलीही सेवा करत असताना मनाची शुद्धी करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्याकडनं अनावधानाने आपल्याकडनं कोणाला काहीतरी बोललं गेलेलं असतं, काहीतरी वाईट मनात विचार आलेले असतात. तर आपल्या मनाची शुद्धी करण्यासाठी आपल्याला अकरा वेळेस गायत्री मंत्र म्हटला पाहिजे. सेवा करण्याच्या पहिले संकल्प झाल्यानंतर अकरा वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, अकराच वेळेस ओम तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् हा अकरा वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा. हा म्हटल्यानंतर तुमच्या मनाची खूप सारी शुद्धी होऊन जाते. ही शुद्धी केल्यानंतर नित्यसेवेच्या हा मंत्र विभागचा जो स्तोत्र मंत्राचा जे ग्रंथ आहे याच्यामध्ये पंधरा नंबर पेजवर स्वामी स्तवन आहे. स्वामींची कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर स्वामी स्तवन म्हटणं आवश्यकच आहे. स्वामी स्तवन म्हणायचं, एकदाच म्हणायचं स्वामी स्तवन. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर अकरा वेळेस माळजप करायची. सगळ्यात पहिली सेवा आहे गा गायत्री मंत्र, स्वामी स्तवन, अकरा वेळेस माळजप. आता तुम्ही म्हणणार अकराच वेळेस माळजप केली पाहिजे का? हो, दहा वेळेस, पाच वेळेस, तीन वेळेस, दोन वेळेस माळजप चालणार नाही. अकराच वेळेस. गुरुवार जर तुम्हाला अकरा गुरुवार करायचे आहेत, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ तुम्हाला असे गुरुवार जर करायचे असतील तर तुम्ही अकरा वेळेस माळजप करणे महत्त्वाची. तुम्ही कितीही गुरुवार करा, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ, तर तुम्ही अकरा वेळेस माळजप केलाच पाहिजे. एक ते एकवीस अध्याय वाचलेच पाहिजे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हटलाच पाहिजे. नो एक्सक्यूज. तुम्हाला जर एवढ्या सेवा होत असतील तरच तुम्हाला फलप्राप्ती होईल, नाहीतर तुम्ही म्हणणार मी केलं पण मला फलप्राप्ती झाली नाही. तुम्ही ह्या सगळ्या सेवा अशा आहेत, अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस माळजप, एक ते एकवीस अध्याय केलेच पाहिजे. तर अकरा वेळेस माळजप झाल्यानंतर आता तुम्हाला असं वाटतंय की माझ्याकडनं आता पुढची सेवा होणार नाही, मला दुसरे कामं आहे, मला मुलाला शाळेत घ्यायला जायचं आहे किंवा कुठलंही मला एक्स वाय झेड काम आहे, तर मला आता उठायचं आहे. अकरा वेळेस माळजप झाल्यानंतर तुम्ही जे आसन आपण टाकलेलं आहे त्या आसनला नमस्कार करायचा, आसनची घडी करून ठेवून द्यायचं. परत तुम्हाला सेवा करायची आहे, सेकंड नंबरची सेवा, हे स्वामीचरित्र सारामृत अध्यायाचा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ एकाच बैठकीमध्ये तुम्हाला एक ते एकवीस पारा एक ते एकवीस अध्याय करून घ्यायचे आहेत. एक ते एकवीस अध्याय, एक ते एकवीस अध्यायामध्ये उठायचं नाही, पूर्ण एकाच बैठकीमध्ये तुम्हाला हे अध्याय करायचे. तुम्ही म्हणणार मी सोळा आता केले, बारा नंतर केले, पाच नंतर करेल, दोन नंतर करेल, असं चालणार नाही. एका बैठकीमध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत.
आणि अध्याय करत असताना जर तुम्हाला इमर्जन्सी आली, तुमच्या घरामध्ये लहान बाळ आहे, तुम्हाला अर्जंट फोन आला, जर तुम्हाला उठायचं असेल, इमर्जन्सी असेल तरच उठा, परंतु उठणं हे म्हणजे महत्त्वाचं नसतं, उठलं नाही पाहिजे. एक ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्येच केले पाहिजे. तर हे एक ते एकवीस अध्याय बसून, आसनावर बसून हे एक ते एकवीस अध्याय वाचून घ्या. आणि प्रत्येक सेवा करत असताना धूप दीप लावणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळेस अगरबत्ती आणि दिवा चालू राहिला पाहिजे, दिवा हा चालूच राहिला पाहिजे पाटाजवळ. त्यानंतर हे एक ते एकवीस अध्याय वाचल्यानंतर तुम्ही बारा ते साडेबाराच्या मध्ये अजिबात सेवा करायची नाही, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा आणि स्वामी महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. त्यावेळेस तुम्ही बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही. आणि माझं तर म्हणणं एकच आहे की एक ते चारच्या मध्ये सेवा करूच नका, कारण एक ते चार हा एवढा निगेटिव्ह टाईम असतो आणि बोरिंग टाईम असतो, कारण तेव्हा आपल्याला झोपही खूप म्हणजे झोप लागत असते त्यावेळेस. तर एक ते एकवीस अध्याय हे एक ते चारमध्ये वाचू नका. चार नंतर तुम्ही कधीही वाचा आणि एकच्या अगोदर, बाराच्या अगोदर कधीही वाचा. तर एक ते एकवीस अध्याय वाचल्यानंतर तुम्ही मग अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा. आता अकरा वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी लक्ष्मी यायच्या वेळेस जरी पाटाजवळ बसून म्हटले तरी सुद्धा चालेल, पण अकराच वेळेस तारक मंत्र म्हणायचा. आता तारक मंत्र म्हणताना तुम्हाला मी एक दुपटीची सेवा सांगते, अजून एक सेवा तुम्हाला लागू पडेल. तारक मंत्र म्हणताना फक्त हात जोडून तारक मंत्र म्हणू नका. एक ग्लास पाणी घ्या, फुल ग्लास भरून पाणी घ्या, त्याच्यावर उजवा हात ठेवा आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा. अगरबत्ती चालू द्या, दिवा लागू द्या आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा. ते पाणी तारक मंत्र म्हटल्यानंतर स्वामींना मुजरा करा. बसताना पण स्वामींना मुजरा करा, प्रत्येक सेवा करताना स्वामींना मुजरा करा, नमस्कार करा आणि मगच तुम्ही सेवेला बसा. तर ते पाणी जे तारक मंत्राचं पाणी असतं ते घरामधल्या प्रत्येकाला तीर्थ म्हणून द्या. तुम्ही स्वतःही प्राशन करा आणि सगळ्यांना ते पाणी द्या तीर्थ म्हणून. प्रत्येक गुरुवारी हे केलंच पाहिजे, कारण तुमची ती दुपटीची सेवा लागू पडेल. हात जोडल्यापेक्षा तुम्ही तारक मंत्राचं पाणी तीर्थ सगळ्यांना प्यायला द्या. त्यानंतर आसनला नमस्कार करा आणि जेवढे गुरुवार तुम्ही करताय, कितीही गुरुवार करा, प्रत्येक गुरुवारी संध्याकाळच्या वेळेस स्वामींची आरती करणं महत्त्वाची आहे. स्वामींची आरती केल्यानेच गुरुवारचं संपूर्ण आपलं म्हणजे आपण जे संपूर्ण जे आपण गुरुवार केलेत ते लागू पडतात. तर स्वामींची आरती करा रात्री संध्याकाळच्या वेळेस आठच्या आधी, आठच्या आधी ही आरती करून घ्या स्वामींची. आणि असं झाल्यानंतर तुमचा तो गुरुवार झाला. आता गुरुवार करत असताना आपल्याला काहीतरी छोटे छोटे निर्बंध आहेत, तर ते निर्बंध काय आहेत? गुरुवार हे अकरा गुरुवार जर करायचे तर तीन साडेतीन महिने आपले अकरा गुरुवार होत असतात. तर अकरा गुरुवार होत असताना नॉनव्हेज खाऊ नका, अजिबात नॉनव्हेज खाऊ नका. तुम्ही म्हणणार फक्त गुरुवारी नॉनव्हेज खाल्लं नाही खाल्लं चालेल, आम्ही इतर दिवशी खाऊ शकतो का? नाही, इतर दिवशी तुम्हाला चालणार नाही नॉनव्हेज. तुम्ही साडेतीन महिने तीन महिने नॉनव्हेज खाऊच नका. आणि दुसरा एक निर्बंध आहे ब्रह्मचर्य पाळणे. जर तुम्ही इतर दिवशी ब्रह्मचर्य नाही पाळलं चालेल, पण गुरुवारी ब्रह्मचर्य पाळलंच पाहिजे. गुरुवारी हे नो एक्सक्यूज, गुरुवारी ब्रह्मचर्य पाळा. त्यानंतर आता तुम्ही म्हणणार आम्हाला गावाला जायचं आहे, तर त्या दिवशी गुरुवार येईल त्याच्यामध्ये, तर गावाला जात असताना सहसा सासरी जरी गेला आणि माहेरी जरी जर गेला तरी गुरुवार हा कन्सिडर करू नका. गुरुवार तेवढे गुरुवार स्किप करून घ्या, कारण मासिक धर्मामध्ये पण ते गुरुवार कन्सिडर करू नका, तेही स्किप करा.
सासरी गेले आपण तिथं पाट पाट नाही मांडला आणि फक्त जर सेवा केल्या तर ते पण कसं असतं, आपल्या घरी आल्यानंतरच आपण सेवा करा, तिथंच आपला पाट मांडलेला असतो. आपले इतके गुरुवार आपण तिथंच पाट मांडणी केलेली असते, तर घरीच येऊन सेवा करा, तेवढे गुरुवार स्किप करा हवं तर. आणि सासरी किंवा माहेरी सेवा नाही केली तरी चालेल, ते कन्सिडर करू नका. मासिक धर्मामध्ये पण कुठलीही सेवा करू नका, उपवास करू नका. आता तुम्हाला उपवास करायचा आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न. तुम्हाला उपवास करायचा आहे का, तर हो, उपवास करायचा आहे. <clears throat> स्वामी म्हणत नाही की म स्वतःच्या जीवाला त्रास करून, स्वतःच्या आत्म्याला त्रास करून तुम्ही उपवास करा. तुमच्याकडनं उपवास होत असेल, ॲसिडिटी वाढत असेल, चक्कर येत असतील, डोकं दुखत असेल, तो उपवास करू नका. पण कसं असतं, उपवास हा केला पाहिजे. आपण जर कधी कुठलंही पारायण लावलंय, कुठलेही आपण व्रत करतोय, तर ते एकच टाईम जेवण केलं पाहिजे. <clears throat> तर दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध वगैरे, चहा, तुम्हाला काही फळं खायची असतील ते खाऊ शकतात. एक टाईम जेवण करा संध्याकाळी. आणि जेवण तुम्ही कुठलाही साधा स्वयंपाक करतायत, साधा सोपा स्वयंपाक करतायत, तर ते जेवण तुम्ही नैवेद्य महाराजांना दाखवा, तरच तुम्ही जेवण ग्रहण करा, तरच तुम्ही उपवास सोडा. कुठलाही साधा भाजी पोळी भाजी भाकरचा जरी स्वयंपाक असेल तरी महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवा आणि तरच तुम्ही उपवास सोडा. संध्याकाळी दिवसभर तुम्ही उपवास करू शकतात. आणि आता हे सगळे झाल्यानंतर तुम्हाला आता करायचं आहे उद्यापन. आणि सॉरी, एक महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला, जेव्हाही तुम्ही हे पाटावर हे ठेवलेले असतात, हे ग्रंथ तुम्ही पाटावर ठेवलेले असतात, तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं जर तुम्हाला ग्रंथ वाचायला सुरुवात करायची, अध्याय वाचायला सुरुवात करायची, तर तुम्ही डायरेक्ट असा हा अध्याय वाचू नका. डायरेक्ट ह्या अशा अध्यायाला ओपन करून सुरुवात करू नका. तुम्हाला अध्याय वाचायला बसायचं आहे ना, तर पहिली ह्या पोथीला हळद कुंकू अक्षदा एक फूल वाहा आणि आदरयुक्त रिस्पेक्टफुल ह्या ग्रंथाचा तुम्ही नमस्कार करा. नमस्कार केल्यानंतर कोणाकोणाला सवय असते की किती अध्याय आहेत, किती आहेत, पहिले मला बघून घेऊ दे, पहिले मला चेक करून घेऊ दे, असं प्रत्येकजणी करत असतं. तर तसं करू नका. स्वामींची ही पोथी आहे, या ग्रंथाला तुम्ही पहिले आदरयुक्त नमस्कार करा, हळद कुंकू अक्षदा व्हा आणि त्यानंतर नमस्कार केल्यानंतर ही आपली सरस्वती माता आहे, तर या सरस्वती मातेचा मंत्र जर या कुंदेंदू तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रावृता, हा तुम्ही सरस्वती मातेचा हा मंत्र आहे, हा सरस्वती मंत्र म्हणा. तुम्हाला जर येत नसेल तर गुगलला सरस्वती मंत्र या कुंदेंदू तुषारहार धवला हे टाका. कुठलाही गुरुचरित्र पारायण, नित स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती, नवनाथ महाराज ग्रंथ, कुठलाही ग्रंथ ओपन करायच्या पहिले सरस्वती मंत्र हा म्हटलाच पाहिजे. ती आपली सरस्वती माता आहे, तिला रिस्पेक्ट दिलाच पाहिजे, तिचा नमस्कार करा आणि त्यानंतरच तुम्ही ग्रंथाला सुरुवात करा, अध्याय वाचनाला सुरुवात करा. एक ते एकवीस अध्याय पूर्ण करून घ्या वाचून. त्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास झाल्यानंतर रात्री उपवास सोडायचा आहे आणि उद्यापन करायचंच का, असा प्रत्येकाचा प्रश्न असतो की ह्या उपवासाला उद्यापन करायचं का. हो, अकरा गुरुवारांना, एकवीस एकावन्न गुरुवारांना उद्यापन करायचं असतं. उद्यापन केल्याशिवाय तुम्ही जर संकल्प केलाय, संकल्प केल्याशिवाय तुम्हाला फलप्राप्ती मिळणार नाही. तुम्हाला जर कधी संकल्पच करावा लागेल, संकल्प करून तुम्हाला शेवटी उद्यापनच करावं लागेल. दहा गुरुवार झाले तर अकराव्या गुरुवाराला तुम्हाला उद्यापन करायचंय. उद्यापन कसं करायचं, दिवसभरामध्ये तुम्ही आतापर्यंत जसं करताय तसे गुरुवार कंटिन्यू करा.
आणि रात्री तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा मुलांना, याच्यापैकी तुमच्याकडे जेवढे मुलं येणार असतील, आता मला माहिती सिटीमध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये सुवासिनीसुद्धा यायला मानत नाही उद उद्यापनाला, तर मुलं पण येत नाही. तर तुम्हाला एक, तीन, पाच, सात, अकरा, नऊ असे मुलं, अकरा मुलं आले तर अतिउत्तम. पण एक तरी मुलाला तुम्ही जीव घाला, पाच तरी मुलाला तुम्ही जीव घातलंच पाहिजे. कुठल्याही कशाही कटाक्षाने तुम्ही पाळा आणि एक, तीन, पाच, आठ, सॉरी नऊ, अकरा मुलाला जेवायला बोलवा आणि साधं सिंपल जेवण बनवा. असं काही नाही की खूप मोठा राडा करावा लागेल. साधं सिंपल जेवण बनवा आणि ते जेवणाला मुलांना तुम्ही बोलवा. त्यांचे पहिले पाय धुवा, पायांची पूजा करा, त्यांना अष्टगंध लावा त्या मुलांना आणि त्यानंतर त्या मुलांना जेवण द्या. तुमच्या घरामध्ये अन्नदान हे झालंच पाहिजे, दान केलंच पाहिजे त्या दिवशी अन्नदान. आणि आपण जसं कन्यापूजनला देतो तसं तुमच्या यथाशक्तीप्रमाणे मुलांना जर कधी तुम्ही स्टेशनरी देऊ शकणार थोडी मोठी तर स्टेशनरी द्या, स्कूलची स्टेशनरी. त्यानंतर दहा वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे तुम्ही मुलांना द्या, मुलांना खुश करा. कारण कसं असतं ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांग सांगत असते, कोण कुठल्या कशा रूपाने आपल्या घरी येऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जाईल हे आपणही विचार करू शकत नाही आणि स्वामी महाराज कुठल्या रूपाने आपल्या घरी येऊन जातील हाही आपण विचार करू शकत नाही. त्याच्यामुळे एक तीन पाच मुलांना बोलवा, अन्नदान करा, त्यांची पूजा करा, अशा प्रकारे उद्यापन करा आणि तुम्ही हे गुरुवारचे व्रत करून बघा. आतापर्यंत ज्यांनी गुरुवारचे व्रत केले आहे त्यांना तुम्ही अनुभव विचारा. गुरुवारचे व्रत व्रत केल्याने खूप मोठी फलप्राप्ती होत असते. मी माझ्यावरून स्वतःवरून सांगते, कारण की स्वामींची सेवा करा, स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा. स्वामींची सेवा केल्याने कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. मी माझ्यावरून सांगते, गर्वाने सांगत नाही पण अभिमानाने सांगते की स्वामी सेवा केल्याने कुठलीच गोष्ट कमी पडत नाही. स्वामींना आपण सांगण्याची वेळ सुद्धा येत नाही की स्वामी मला हे द्या. ज्यावेळेस आपल्याला स्वामींजवळ जायचं असतं, स्वामींसमोर उभं राहायचं असतं, त्यावेळेस आपण विचार केलेला असतो की मला स्वामींकडनं हे मागायचं आहे, परंतु स्वामींच्या नजरेमध्ये जेव्हा आपण नजर घालतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतच नाही की स्वामींकडनं हे मागावं. स्वामींनी ऑलरेडीच आपल्याला खूप भरभरून दिलेलं असतं. त्यामुळे स्वामी सेवा करा आणि निश्चितच तुम्हाला त्याची फलप्राप्ती मिळेल. आत्तापर्यंत मी तुम्हाला जेवढी ह्या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वामी माळजप करत असताना, अकरा माळजप करत असताना मनामध्ये भाव ठेवा आणि जेव्हा आपण सेवेला बसतो, पहिल्या गुरुवारापासून आपण सेवेला बसतो, त्यावेळेसच म्हणून घ्या की मी जी ही सेवा करते ही सेवा माझी फलप्राप्ती होईल, मला शंभर टक्के याचं फळ मिळेल. असं निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवू नका. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणायला सुरुवात करतो त्यावेळेस स्वामींनी आपल्या चप गालामध्ये एक चपराक दिलेली आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. तेव्हा स्वामींनी आपल्या गालामध्ये एक देऊन दिली की तू माझी सेवा करत असताना कुठल्याही प्रकारचं भय ठेवू नको, कुठल्याही प्रकारची शंका ठेवू नको, निर्भय राहा, मी तुला त्याची फलप्राप्ती देईल, फक्त मला त्याचं फळ देईल, फक्त माझी सेवा कर. पण सेवा करत असताना कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी मनामध्ये आणू नको की मी एवढं करते किंवा मी एवढं केलं, स्वामींनी मला काहीच दिलं नाही. पण देत असतात स्वामी.
स्वामी कोणाला लवकर देतात तर कोणाला लेट देतात, पण नक्कीच स्वामी देत असतात. कुठल्याही प्रकारची कमी भासू देत नाही. फक्त आपल्याला ते दिसण्याचा दृष्टिकोन आपला चांगला असला पाहिजे. आणि नाही जरी स्वामींनी दिलं ना तरी सुद्धा ते पॉझिटिव्ह म्हणायचं की जे नाही झालं ते चांगल्यासाठी झालं. स्वामींच्या मनात काहीतरी चांगलं असेल म्हणून स्वामींनी मला दिलं नाही, अजून काहीतरी माझ्यासाठी एक चांगलं नियोजन सुरू आहे, स्वामींच्या दारामध्ये माझ्यासाठी एक चांगलं नियोजन सुरू आहे म्हणून स्वामींनी मला दिलं नाही, याच्यापेक्षा स्वामी मला जास्त देतील असं स्वतःला सकारात्मक म्हणा आणि अजून सेवा वाढवण्याचा प्रयत्न केला. तर ह्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगण्याचा उद्देश होता. आतापर्यंत मी जेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तेवढं सगळं तुम्ही करून बघा आणि तुम्हाला निश्चितच तुम्हाला याची फलप्राप्ती होईल. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर शंभर टक्के लाईक करा आणि कमेंट्स करण्याचा प्रयत्न करा. नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी माझ्या चॅनलमध्ये माझ्या व्हिडिओंसोबत मी येत जाईल. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांना रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि सेवा नक्कीच करून बघा. जरी तुम्हाला अकरा गुरुवार करायचे नसतील तर रोज तीन तीन अध्याय आणि अकरा माळी जप, एक माळी जप स्वामींची करा. तुम्हाला थोडी थोडी का असेना पण तुम्हाला स्वामी काही ना काही देतील. श्री स्वामी समर्थ.